श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मी करत आहे आपली आषाढी एकादशी निमित्त देवपूजा, जी आपली दररोजचीच असते ते. आणि छान असे स्वस्तिकचे फुलं मला आज भेटलेले आहेत देवपूजेसाठी, दुसरे तर काही नाही आहेत. आणि मला इथं आजूबाजूला कुठं झाडं पण लावता येत नाही आणि मेन म्हणजे इथं जवळपास कुठं फुलं भेटत पण नाहीत. अशा पद्धतीनं मी केलेली आहे आजची आपली छान अशी देवपूजा. आणि आपल्या घरी आज पहिल्यांदा विठ्ठल रुक्माई, जे मी काल आषाढी एकादशीच्या वारीसाठी गेले होते ते मी घेऊन आलेली छोटीशी मूर्ती आहे, तर तिची आज मी माझ्या घरामध्ये आषाढी एकादशीनिमित्त स्थापना केलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडं आहे आपली उजव्या साईडला आहे विठ्ठल रुक्मिणीची मी पूजा आणि स्थापना केली आहे घरी. आणि आपलं जे रोजचं देवघर आहे तर ते देवघर तुम्ही बघू शकता, जे माझे रेग्युलर देव आहेत ते. आणि त्यामध्ये आहे कृष्ण, राधाकृष्ण. माझी झालेली आहे देवपूजा, तुम्हाला दाखवते चला. तर या ठिकाणी मी पाटावरती आपल्या विठ्ठल रुक्मिणीची आषाढी एकादशी निमित्त पूजा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागं आहे बसवना आणि इकडं आहे आपली रोजची देवपूजा. तर माझी झालेली आहे देवपूजा, आता करायची आहे फराळीचं. तर चला आपण आता फराळीचं बनवूया. आमच्या माऊलीला थोडंसं लल्लू आलंय. ए माऊली इकडं बघा, माऊली बघा बघा माऊली कशा हसतात, कशा हसतात. थोडंसं फोटोशूट करावं म्हणलं तर रडतोय. उठ बाळा उठ पिलू, एकच फोटो काढू, छान एकच फोटो काढू मग मोठ्या.
आई बघा आलं, बघा टाकलं, बघा टाकलं.
हे बघा आमची माऊली. समर्थ त्याला पुढे घेऊन झोपलाय, तोपर्यंत मी पटकन फराळीचं बनवून घेते. सम्राट रडतो. आता मी करते शाबूची खिचडी. तर साबुदाणा खिचडीसाठी बनवण्यासाठी घेतले मी लोखंडाची कढई, तर त्यात आणि आज मी शाबू बनवणार आहे लाल तिखटाचा, कारण समर्थला खूप आवडतो लाल तिखटाचा. हिरव्या मिरचीचा तो खात नाही, त्यामुळं मी लाल तिखटाचाच बनवते. मला पण लाल तिखटाचाच आवडतं. तर कसं बनवायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते.
तर शाबू मी सकाळी भिजवलेला होता, संध्याकाळी नाही. तर संध्याकाळी मी विसरले, सकाळी भिजवलेला पण छान आता भिजलेला आहे 3-4 तासानंतर. तर त्यामध्ये शेंगदाण्याचं बारीक कूट टाकते. हे बघा, अशा पद्धतीचं बारीक कूट टाकून मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं त्यामध्ये लाल तिखट ते टाकायचं आहे. एक ना एक असं शाबू सुटसुटीत भिजलेला आहे, म्हणजे चिकट ते काही नाही. आणि आज मी एकादशी निमित्त इरकल साडी, नथ, गजरा हे सगळं आपलं पारंपरिक वेशभूषा केलेली आहे मराठी. तर या ठिकाणी मी लाल तिखट टाकलं. का आणलं तो? बाळाला होता ना खिडकीतून बघायला बाहेर, परत ती रडतो तिथं. आता पाठीमागे खेळणी आणायला कसं जायचं, झाडू कसं मारायचं तिकडं? आ पहिलं ती छोटी छोटी खेळणी ही त्याच्या खाली जाते. हे सुट्टीचं असं सुचतं बघ तुझं डोकं काय तर चालतं, उठपटांग काम करायला. गप्पच बसली मी, तुझं बघते नुसतं कसं करतो काय. तू गप, तू गप. मी हा सोफा त्या कडाला लावणार आहे तिकडे त्या भिंतीला.